नमस्कार गाईज, माझ्या फर्स्ट ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे, प्लीज सपोर्ट करा. चला तर मग आपण महादेवाच्या मंदिरात जाऊया. तर आता आपण जाऊयात महादेवाच्या मंदिरात. चला तर मग महादेवांसाठी फुलं घेऊयात. मी महादेवांना फुलं खूप आवडतात. आम्ही फुलं घेतो आणि मगच आतमध्ये जातो, त्याशिवाय आम्ही आत जात नाही. माझ्या हाताला येईना. किती छान फुलं आहे बघा ना, व्हाईट व्हाईट कलरचे. या फुलांचं नाव काय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मला नाही माहिती. आपण एवढी बास घेऊयात फुलं, कारण की या झाडांना पण जरा छान दिसावीत फुलं. चला तर मग आपण आता मंदिरात जाऊयात. हे बघा किती फुलं घेतली तरी सुद्धा हाताला. हे बघा गाईस, बेलाचं झाड. आपण इथं पण एक फुल घेऊया. हे बघा पिंड पण आहे खाली महादेवांची.
आपण इथले फुल तोडून घेऊयात आतमध्ये ठेवायला. इथं पण एक तुळशी आहे, ही छोटी आहे, ती मोठी होती. चला आता आपण महादेवांचं दर्शन घेऊया आणि महादेवांची पूजा करूया. मला घंटी उ- उ- हे, काय म्हणतात? उड्या मारूनच घंटी वाजवता येते. हे बघा नंदी महाराज. हे बघा किती पिंड मोठी आहे. तिथं साईडला त्रिशूळ पण आहे आणि डमरू पण आहे. आता आपण महादेवांची पूजा करूया.
ओम
नमः शिवाय. ओम
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
महादेवांच्या पिंडीवर वतलेलं पाणी थोडं ठेवतो आणि नंदी महाराजांना थोडं थोडं
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आणि थोडं पाणी
ओम नमः शिवाय.
घेतो ह्याच्यात, इकडं इकडं आणि इकडे पिंड आहे छोटीशी, त्याला पण हे करतो.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नमः शिवाय. ओम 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 करता करता विघ्नाची नेहमी पूर्वी प्रेम कृपा जयाची. गौरी कुमरा चंदनाची कोटी कुक्कुटेश्वरा हिरे मुकुट चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तर आप- तर आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊयात लक्ष्मीच्या मंदिरात. आपण जिथून बाहेर आलो ना, म्हणजे आमच्या सोसायटीच्या बाहेर आलो ना, तिथंच एक छोटं मंदिर होतं लक्ष्मीचं, तिथं आपण जाय जायचंय आता. चला तर मग जाऊयात. मी जाताना आता मी येताना आता कशी होती आणि जाताना कशी आहे बघा. आपण आता चाललेलो आहोत लक्ष्मीच्या मंदिरात. हे बघा, हे दीपमाळ केवढं मोठं आहे. तिथे सगळे दिवे लावायचे असतात ना तिथं पंचायतीत. आणि तिथं वरती काय लावायचं, मोठा दिवा लावायचा असतो ना तिथं.
हम्म.
आणि बघ हे डस्टबिन किती <laughs> पेंग्विन रेड रेड कलरचे. हे बघा ना किती छान छान झाड आहे तिथं. फुलाचं बघा, ते फुल बघा किती छान आले. आम्ही आम्ही ह्या झाडाला लहानपणी काय म्हणायचो माहिती का? Christmas tree. <laughs> आम्हाला वाटायचं क्रिसमस ट्री, पण हे क्रिसमस ट्री नाहीये. मला नाही माहिती झाडाचं नाव काय. बघा तुळशी, पण तुळशीची पानं आहेत आहेत. मी एक तुळशीचं पान खाते. तुळशीचं पान दररोज एक तरी खायला पाहिजे, आरोग्यासाठी खूप छान असतं. हे बघा किती छान छान झाड आहेत. हा पण दाखव मी याच्यावरून चालतीये. हे गुलाबाचं झाड आहे बघा किती मोठं आहे. काटेच नाही ह्याला.
काटेच असतात.
हे बघा काय किती छान छान सगळी गुलाबाची परत या. बघा गुलाब किती छान आहे. आपण चाफे चाफ्याचं झाड आहे हे. हे बघा फुलं आली त्याला पण. हे हे कशाचं होतं बरं? रुईचं झाड आहे हे, रुईचं. हे महादेवांना हे फुलं खूप छान आव- म्हणजे खूप आवडतात, म्हणून आम्ही दररोज घेऊन जातो. तर ही बघा मंदिराची छोटीशी झलक.
चला तर मग आता आपण महालक्ष्मीचं दर्शन घेऊयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांग सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मी आशा करते तुम्हाला माझा फर्स्ट ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.